कुटे ग्रुप अडचणीत आल्यानंतर सुरेश कुटे यांनी अनेक तारखा दिलेल्या आहेत, परंतु त्या तारखामध्ये अनेक वेळा पाहिलेत काही अडचणी आल्या आहेत. सुरेश कुटे यांनी जी 21 मेची तारीख दिली होती ती जवळ आलेली आहे आणि स्वतः आपल्यासोबत सुरेश कुटे सर आहेत. सर, अनेक तारखा दिल्या आहेत, त्याच्यामुळं लोक जे आहेत ठेवीदार आहेत ते कुठेतरी संभ्रमामध्ये आहेत. आता ही 21 तारीख तरी पाळणार आहात का?
आताच आपली जी शिष्टमंडळाची मिटिंग झाली त्याच्यामध्ये ज्या सगळ्या गोष्टी आम्ही फंड्स कसे येणार आहेत काय नाही त्या सगळ्या गोष्टी पुटअप केलेल्या आहेत, त्याचं लाईव्ह पण झालेलं आहे आणि जवळजवळ सगळ्या कस्टमरने ऐकलेले आहे. 21 तारखेची जी डेडलाईन्स आहे ह्या डेडलाईन्सला 100 नाही 101% आम्ही त्याचं नियोजन लावलेलं आहे. त्या नियोजनामध्ये बीजी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की जो बीजीची कम्प्लेशन कंप्लीट झाली, अकाउंटवर जो RBIचा होल्ड लागला तो होल्डही आता आपला निघतोय. तो होल्ड निघाला की आपल्याला फंड्स वाटायला चालू करायचं आणि त्या पद्धतीनं आपण टीमला गाईडलाईन केलेल्या आहेत की ब्रँचेस उघडण्यासाठी ज्या गाईडलाईन दिल्या त्याही गाईडलाईन आज ह्या मिटिंगच्या माध्यमातून दिलेल्या आहेत.
अनेक वेळा असा प्रश्न उपस्थित होतो की बजेट आलेलं नसतानाही तुम्ही तारखा देतात, यावेळेसही असंच झालंय का?
नाही नाही, इकडं बघा, आणि मागच्या ज्या तारखा होत्या त्या तारखा आपल्या 99% काम झालं होतं आणि त्या बेसवर आपण तारखा दिल्या होत्या. त्यावेळेस आपण चार चार ऑप्शन्स बघत होतो, त्या ऑप्शनमध्ये प्रत्येक ऑप्शन आपल्याला तयार होतं. पण आजचं जे ऑप्शन आहे हे फॉरेन रेमिटन्स आहे. हा फॉरेन रेमिटन्स हा फायनल ऑप्शन आहे. याचे फंड्स ऑलरेडी 26 फेब्रुवारीला आपल्या अकाउंटवर आलेले आहेत, पण त्याला RBIचा होल्ड यासाठी लागला होता की आपल्या ज्या ओव्हरड्यूच्या कंप्लायन्सेस होत्या त्या कंप्लायन्सेस कंप्लीट करण्यासाठी RBIमध्ये अगोदर ह्या कंप्लायन्सेस कंप्लीट करा, मग त्याचा होल्ड निघाल. मग त्या कंप्लायन्सेससाठी मग शेवटी बीजीचा विषय पुढे आला आणि जी मिनिमिंटा रिसर्च एजन्सी ज्यांनी आम्हाला सिक्युरिटायझेशन व्हेकलच्या माध्यमातून 10,000 कोटी रुपये रिलीज केले, त्याच्या माध्यमातून 8,750 कोटी रुपये त्यांच्याकडे शिल्लक होते. त्यातले 1450 कोटीचे त्यांनी बीजी इश्यू केला, ज्याच्यामध्ये 1100 कोटी कुटे ग्रुप लोन आहे ते लोन फ्री क्लोजरचं बीजी आम्ही इश्यू केला आणि बाकी जे आमचे वेंडर्स आहेत 150-200 250 कोटीचे वेंडर्सचे पेमेंट आम्ही बीजीच्या माध्यमातून केले. म्हणजे हा कंप्लायन्सेस कंप्लीट झाल्यानंतर RBIला त्याच्या नोट गेल्यात की बाबा आता बँकेचे जे ओव्हरड्यूज आहेत आमच्या कुटे ग्रुपचे ते सगळे निघलेले तर तुम्ही ह्याच्यावरचा होल्ड काढा. मग त्याच्यासाठी गोल्डमॅन सॅच आणि JP मॉर्गननी कुटे ग्रुपला बीजी इन्स्टॉल केली, जी HSBCने त्यांना अंडरटेकिंग दिलं, त्याचा मिनिमेंटी रिसर्च एजन्सीनं 0.40% त्याचा इश्युअन्स चार्जेस भरून बीजी इश्यू केला. त्या बीजी दोन टप्प्यामध्ये येतात, एक 15 दिवसाच्या आणि एक 30 दिवसाच्या. 15 दिवसाच्या बीजी ह्या बँकर्स, वेंडर्स, लेंडर्स आणि बिल डिस्काउंटच्या पार्टीला आणि काही मोठ्या पार्टीला जे MNC कंपन्या येतात आणि 30 दिवसाचे जे लिमिट्स आहेत त्या वेंडर्ससाठी आहेत, ज्याला JP Morgan lead करते. ह्या लीडमध्ये ही कंप्लायन्सेस कंप्लीट झाल्यानंतर जे 2000 कोटी रुपये आपले आलेले तर ते रिलीज करायला RBIने आता प्रोसेसमध्ये घेतलेले. मग जी प्रोसेसमध्ये ही खरं तर मागच तारीख होती आपली, पण आपण ब्रिदिंग टाइम 15 दिवस का घेतला होता की आपल्याकडे शिल्लक असावा, पण तो युटिलाइज का झाला की खालून ॲक्सेप्टच RBI जे बीजीच यायला पाहिजे तेवढ्या फास्ट आलं नाही, कारण लोकांना संभ्रम होता हे फॉरेन बीजी कशी आहे काय कशा पद्धतीने. बँक टू बँक बीजी असल्यामुळं ही डायरेक्ट कॅश बीजी आहे, तिला कुठलीही कंडिशन नाही, ज्याला नॉन कंडिशनल बीजी म्हणतात. हे समजून सांगायला तेवढा वेळ गेल्यामुळं तो ब्रिदिंग टाईमही आम्हाला युटिलाइज करावा लागला आणि म्हणून आम्हाला 21 तारखेपर्यंत ह्या पद्धतीने आपल्याला सांगावं लागायला लागलं, नाही तर ही सांगायची सुद्धा गरज पडली नसती. ऑलरेडी आम्ही तुम्हाला फंडचं प्रूफच दाखवलं असतं जे ICICI बँकेमध्ये फंड्स आलेले आहेत.
नक्कीच प्रोसेस झालेली आहे. आता हा निधी वाटप करताना ज्या अडचणी येणार आहेत किंवा जे तुमचे कर्मचारी आहेत ते आपण अनेक वेळा पाहिले, तुम्हाला शाखा उघडतो म्हटल्यानंतर सुद्धा उघडत नाहीत, मग हे कसं मॅनेज करणार आहात?
आता आम्ही आमच्या कर्मचाऱ्याला पूर्ण गाईडलाईन दिली, कॉन्फिडन्स दिलेला आहे, सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या. टीम 20% ते 30% गेलेली आहे. ह्या टीममध्ये कशा पद्धतीने काम करते, कशी ब्रँच उघडायची हे पण सांगितलेले आहे. उद्यापासून आपण ब्रँच उघडायला दिलेला आहे. उद्याचा दिवस आम्ही त्यांना दिलेला आहे. कस्टमर येतील, तुम्हाला बोलतील, ब्रँचची साफसफाई, लाईट बिल हे सगळ्या गोष्टी क्लिअर करा, सॉफ्टवेअरचं क्लिअर करा. आणि शिष्टमंडळाने आम्हाला गॅरंटी दिली की आम्ही प्रत्येक ब्रँचला 11 जणांचं एक शिष्टमंडळाचा टीम तयार करू की तुम्हाला ब्रँच उघडताना कुठं अडचण येणार नाही. आणि आमचे पण काही टॉप मोस्टची कस्टमर आहेत की ज्यांनी ब्रँचला आत्तापर्यंत ज्ञानराधाला खूप सहकार्य केले, जे प्रेमाची माणसं आहेत त्यांना या माध्यमातून मी आवाहन करतो की त्यांनी पण पुढे यावं. कारण आज प्रत्येकाने ज्ञानराधासाठी शब्द खर्च केलेल्या लोकांना थांबवलेले, त्यांचा प्रत्येकाचा शब्द बिलकुल खाली पडलेला नाही. कारण आज आपलं सगळं 100% काम झालेलं आहे. त्यामुळं त्यांनी जो आतापर्यंत शब्द खर्च करून हजारो कस्टमर थांबवले तर ते थोडेसे मध्यंतरी लेफ्ट झाले होते, त्यांनी पण आता पुढे यावं. या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो की आता आपलं सगळं नियोजन झालेलं आहे, ते नियोजन आम्ही शिष्टमंडळाला बरोबर घेऊन त्यांच्यासमोर मांडलेले, त्यामुळे आता ती काळजीच करायची गरज नाही. आणि टीम आहे मोटिवेट झालेली, गाईड दिलेली टीम आहे आता पुढे यायला तयार आहे, त्याच्याबद्दल काहीच अडचण नाही.
सर, अनेक वेळा असं बोललं जातं की आपण 300 ते 400 कोटीचा फंड दिलेला आहे आणि जे लोक आक्रमक झाले, ज्यांनी तुमच्यावर गुन्हे नोंद करण्याच्या धमक्या दिल्या, दगडं फेकले, त्या लोकांना तुम्ही तो निधी दिला, परंतु जे शांत होते, जे काही बोललेच नाही, मग त्यांची ती चूक होती का की ते तुम्हाला काही बोलले नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं?
नाही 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 नाही, बरोबर आहे, त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण करायची गरज नाही. कारण काय आहे की आपल्याला जे फंड दिले तर ह्याच्यामध्ये फक्त दगडं फेकले कोणी की ज्यांचा ज्ञानराधामध्ये काही संबंध नाही त्यांनी दगडं फेकले. फंड्स कुणाला गेले? ज्यांची मेडिकल इमर्जन्सी होती, ज्यांचं लग्नाचं होतं, ज्यांचं काय होतं, तोपर्यंत जोपर्यंत आमच्याकडे फंड्स होते आम्ही त्यांना देत राहिलो. म्हणजे तिथं आम्ही मागं नाही हटलो. काही लोक यायचे, काही लोक आंदोलन करायचे, मग प्रशासनाला तिथं त्रास व्हायचा. प्रशासन आपल्याला सहकार्य करते, प्रशासन म्हणतं बाबा यांना 20-20 हजार रुपये तरी टाका. मग प्रशासनाचा शब्द आम्ही पाळला, त्यांना 20-20 हजार रुपये टाकले. मग ते पण ते करतानाही आम्ही तिथला टॉप मोस्टचा कस्टमर बरोबर घेतला. तो कस्टमर बरोबर घेऊन त्यांना सांगितले की आपण ह्या लोकांना 20-20 हजार रुपये पेमेंट करतोय, त्या कस्टमरला आपण बरोबर घेतले त्याच्यामध्ये, असं नाही झालेलं. आणि जेवढी पेमेंट गेलेत ही तर सगळी लिस्ट आहे सर, ती जर लिस्ट बघितली तर त्याच्यामध्ये टॉपचा सुद्धा कस्टमर आहे की ज्याचे आपल्याकडे 1 कोटी रुपये आहेत पण त्याला 5 लाख दिलेले आहेत, त्याला 1 लाख सुद्धा दिलेत, कारण त्याला ते 1 लाखाची नीड त्या टायमाला खूप होती, पण ती 1 लाख सुद्धा दिलेली. म्हणजे 1 कोटीचा कस्टमर आहे ज्याला 1 लाख सुद्धा खूप मोठे होते, त्याला 1 लाख सुद्धा दिलेले सर आपण. असं नाही की त्या लिस्टमध्ये तुम्हाला 25% मोठे कस्टमर सुद्धा तुम्हाला दिसतील की ज्यांचे 1 कोटी 2 कोटी, पण त्यांनी आपल्याला 1च लाखात डिमांड केली 50,000. पण काय झालंय की त्यावेळेस त्याची इतकी हिक्टिक अडचण होती की ती अडचण आम्हाला, आम्ही पण काय केलं, हे पैसे जमा करत करत आमचा ग्रुपचा पूर्ण फंड युटिलाइज केला. पूर्ण फंड युटिलाइज करूनही आम्ही आमच्या व्हेकल्सही सर सेल केला, आम्ही तिथं मागं नाही हटलो. म्हणजे आम्ही त्याही गोष्टी हे केल्या. पण ज्यावेळेस हे सगळी आमची लिक्विडिटी संपली त्यावेळेस आम्ही शांत झालो. त्यावेळेस आम्ही लोकांना मग आता डायरेक्ट सांगतो की बाबा आता आमच्याकडेच पैसे नाहीत, आता आमचे हे फंड्स आले की आम्ही तुम्हाला द्यायला चालू करतो.
शेवटचा प्रश्न आहे, ठेवीदारांना काय आव्हान करा?
ठेवीदाराला माझं आव्हान एकच आहे आपल्या माध्यमातून सर, की ठेवीदारांना जसं आतापर्यंत संयम ठेवला आणखीन संयम ठेवावा, टीमला कॉपरेट करावं. ज्ञानराज जेवढी टीम तिथं ब्रँच उघडायला यायला लागली त्यांना कॉपरेट करा. कारण आता फंडचं काम झालेलं आहे, पैसे आलेले आहेत, पैसे तुम्हाला द्यायचे, द्यायचं नियोजन लावलेलं आहे, शिष्टमंडळाला बरोबर घेऊन चाललो. तुम्ही जे शिष्टमंडळ आम्हाला दिलेलं आहे, आम्ही त्यांना पूर्ण ऑथॉरिटी दिली, त्याचं ब्रेकअप तयार करायला लागलो की कशा कशा पद्धतीनं पैसे द्यायचे आहेत. बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की आम्हाला वन टाइम द्या, वेगवेगळे सगळेच आले, मोठाले डिपॉझिटर इथं आले, तर ते म्हणते बाबा तुम्ही आमचाही विचार करा, त्यांचाही विचार करून शिष्टमंडळाला आम्ही ती गाईडलाईन दिली. मग शिष्टमंडळ कशा पद्धतीने देत आहे आम्हाला आणि आम्ही कशा पद्धतीने टाकतो ते सगळं एकदा पब्लिकली करून एक 100% शब्द आहे की जो मोठा डिपॉझिटर आहे, जो छोटा आहे, त्याला सगळ्याला मॅपिंग केलं जाईल. आता आम्हाला मोठे डिपॉझिटर म्हणले की तुम्ही असं समजू नका की आम्हाला गरज नाही, 100% तुम्हालाही गरज आहे पैशाची, आम्ही जाणतो, कारण हा तुमचा व्यवसायाचा पैसा आहे. पण कुठेतरी इन्सिडेंट घडल्यामुळे तो पैसा अडकलाय, पण तो आज मोकळा होतोय. हा 100% माझा तुम्हाला शब्द आहे. फक्त तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा, कारण आपण 21 तारखेची गाईडलाईन दिली, कारण फॉरेनचे फंड्स आहेत, आपल्याकडे डे असला तिकडे नाईट असती, पण पैसे आलेले आहेत, द्यायला कॉन्फिडंट आहोत, बिलकुल माग हटले नाही, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, सगळ्या गाईडलाईन गेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं बीजी गेलेले आहेत. उद्या ज्या लोकांना बीजी इश्यू झाले त्या लोकांचे आम्हाला रिमिटन्स येते, त्यांचे लेटर एवढं लिहून घेऊन आम्ही ते पब्लिकली करायला आम्हाला उत्सुकता आहे की मला 1 कोटीची बीजी आली, ज्यांनी व्हर्बेजवर साईन केली तिथून पुढे त्याला 15 दिवस 30 दिवस काउंट करायचंय, कोणाला 8 दिवस झाले, 5 दिवस झाले, 4 दिवस झाले, लगेच ते त्याच्यामध्ये येते. त्यामुळे मी या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो की आपण उद्यापासून जी ब्रँच उघडणार आहे त्यांना सहकार्य करा, त्यांना मोटिवेट ठेवा की जेणेकरून ती ब्रँच उघडल्यावर तुम्हाला नाही आम्हाला खूप समाधान वाटणार आहे. त्या समाधानानं तुम्ही फक्त येऊन जा, बोला, बसा, कारण आणखीन त्यांना उद्या सुद्धा गाईडलाईन दिलेली नाही आम्ही की कशा पद्धतीनं पेमेंट वाटप करणार आहे शिष्टमंडळ, त्याच्यावर 2 दिवस त्यांचं ब्रेन स्टॉर्मिंग होणार आहे. त्यांच्या शिष्टमंडळाची काही टीम आज मिटिंगला नव्हती, त्यांच्यावर सिनियर लोकांबरोबर ते चर्चा करून, CA बरोबर, चार्टर्ड लोकांबरोबर चर्चा करून ते सांगणार आहेत आणि आम्ही पण आमचा एक प्लॅन त्यांना देणार. ह्या दोन्ही प्लॅन एकत्र करून सगळ्या कस्टमरचा विचार करून सगळ्याला पैसे देणार. विनंती एकच आहे की आपण सगळेजण जसा विश्वास ठेवलाय असाच विश्वास कायम ठेवून सहकार्य करा आणि आपले सगळे पैसे लवकरात लवकर आपल्यापर्यंत येऊन त्याचा उपभोग घ्या. रुपये एक रुपये कुणाचं नुकसान होणार नाही, शेवटच्या दिवसापर्यंत सगळ्यांचे व्याजासहित पैसे मिळतील, एवढी गॅरंटी, एवढी खात्री मी देतो. जिथं मी प्रमोटर आहे त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. एवढं मी या निमित्ताने आवाहन करतो.
धन्यवाद सर. एकूणच कशा प्रकारे हे प्रोसेस राहणार आहे याबद्दल सुरेश कुटे यांनी सांगितले. नक्कीच 21 मे नंतर सकारात्मक आपले जे मागण्या होत्या किंवा जो निधी वाटप होणार होते त्याला नक्कीच सुरुवात होईल.